नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी दिलीप चौधरी.
शिरपूर मार्केट कमिटीमध्ये कापसाची खरेदी विक्री सुरू. मार्केटचे सभापती नरेंद्र सिसोदे यांच्या हस्ते झाला शुभारंभ. शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी शेतकरी बांधवांच्या आग्रहावरून कापसाची खरेदी विक्री व्यवहारात आज सकाळी सभापती व उपसभापती यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. खुल्या लिलावास सुरुवात करून शेतकरी समोरच लिलाव सुरू करण्यात येऊन उज्ज्वल सिंग सिसोदिया होडनाते यांच्या गाडीचा लिलावात 6011 रुपयांनी भिका परदेशी यांनी खरेदी केला. पुष्पाबाई बडगुजर वाडी यांचा कापूस 5875 रुपयांनी आणि बटू आत्माराम पाटील करवंद यांचा कापूस 6501 रुपयांनी भाव फुटला. भिका परदेशी यांनी सर्व माल खरेदी केला. शेतकरी मोठ्या आनंदात दिसून आले. आजपासून कापसाचे रोज खरेदी विक्री होईल. शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त माल या ठिकाणी आणावे असे आवाहन सभापती नरेंद्र सिंग परदेशी व उपसभापती ईशेंद्र प्रकाश कोळी यांनी केले. यावेळी अविनाश पाटील, अशोक पाटील, मोहन पाटील, राजेंद्र पाटील, शिवाजी वाळुजकर, हिरालाल पावरा, सचिव वसंत मोतीराम बुवा, धनराज सोनवणे, राजेंद्र जाधव, अरविंद पाटील, किरण पाटील आणि सर्व शेतकरी यावेळी उपस्थित होते.
5751 रुपया.
5850.
5850 रुपया.
बोला दादा.
5850 रुपया.
हा.
5850 रुपया. 5851 रुपया. 5851 रुपया.
5911 बोल.
5911. 5911 रुपया. 5911 रुपया.
गावात 6000पेक्षा बी कमी भाव सुरू आहे. मी आज पहिल्यांदाच मार्केटला आणलं, मला 6501 भाव मिळाला. मी बहुत धन्यवाद, समाधानी आहे.
शिरपूर मार्केट कमिटीमार्फत आज पहिल्यांदाच कापसाची खरेदी सुरू करण्यात आली.
मार्केट कमिटीमार्फत तालुक्यातील सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आलं होतं की आपण आपला शेतीचा कापसाचा जो माल आहे तो मार्केट कमिटीमध्ये आणून त्याची विक्री करण्यात यावी. त्यानुसार अनेक शेतकऱ्यांनी आपली वाहनं मार्केट कमिटीमध्ये आणली आणि आज सगळ्या शेतकऱ्यांचा व्यापाऱ्यांच्या समक्ष कपाशीचा जाहीर लिलाव करण्यात आला. सगळ्यात जास्त भाव 6501 रुपये भिका परदेशी यांनी या भावाने खरेदी करण्यात आली आहे.
बटू आत्माराम पाटील
म्हणजे बाजाराच्या तुलनेने कापसाला अतिशय चांगल्या पद्धतीने बाजाराच्या तुलनेने
बटू आत्माराम पाटील, बटू आत्माराम पाटील करवंद. फारच चांगला भाव.
मार्केट कमिटीमध्ये खूप चांगला भाव देण्यात आला. माझ्या तालुक्यातील सगळ्या शेतकऱ्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी आपला माल बाजार समितीच्या आवारात येऊन विक्री करावा, जेणेकरून त्यांना चांगला भाव मिळेल. वजन मापांमध्ये सुद्धा फसवणूक होणार नाही, पेमेंटसुद्धा वेळेवर मिळेल. यासाठी शेतकऱ्यांनी आपला माल, आपले कपाशी मार्केट कमिटीमध्ये आणून विक्री करावी असे माझी नम्रपणे आवाहन करतो. आज खूपच उत्साहाच्या वातावरणामध्ये कापसाची खरेदी झाली, अनेक व्यापाऱ्यांनी भाग घेतला. म्हणजे बाजाराच्या इतर तुलनेने व्यापाऱ्यांनी चांगला भाव देण्याचा प्रयत्न केला. वाडी येथील शेतकरी
पुष्पाबाई किशोर
बरोबर.
बटू आत्माराम पाटील यांना भाव जास्त 65.
हा करवंचे बटू आत्माराम पाटील यांच्या मालाला 6501 रुपये भाव देण्यात आला.
उज्ज्वल सिंग
आणि होणांते येथील उज्ज्वल सिंग सिसोदिया यांच्या मालाला 6011 रुपये भाव देण्यात आला.
6000.
म्हणजे खेड्या खरेदीमध्ये जवळजवळ 5800च्या आसपास भाव असताना मार्केटमध्ये 6000पेक्षा जास्त भाव देण्यात आलेला आहे. तर या संधीचा शेतकऱ्यांनी फायदा घ्यावा ही विनंती करतो आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी मार्केट कमिटी माल आणावा असं जाहीर आवाहन करतो.